मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रात आजच्या मितीला सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठा बदल झालेला आहे. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचा बाजारभाव, लातूर सोयाबीन बाजारभाव, महाराष्ट्र सोयाबीन बाजारभाव, आजचा बाजार दर याविषयी आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे. सोयाबीन बाजारभाव आजचा दर महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभावामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे बाजारपेठ आहे सोयाबीन बाजारभाव सोलापूर असेल, सोयाबीन बाजारभाव लातूर असेल, सोयाबीन बाजारभाव नाशिक असेल, सोयाबीन बाजारभाव अमरावती असेल, या ठिकाणचे महत्त्वाचे बाजारभाव आपण बघणार आहोत. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रात सोलापूर या ठिकाणी एकोणचाळीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव, एकोणचाळीसशे ते चार हजार एकशे दहा, एकशे पंचेचाळीस क्विंटल आवक. अमरावतीमध्ये सोयाबीन बाजारभाव चार हजार दोनशे त्र्याण्णव, अडतीसशे ते चार हजार रुपये बाजारभाव. परभणी एकशे वीस क्विंटल आवक, अडतीसशे ते एकोणचाळीसशे रुपये बाजारभाव. नागपूर सोयाबीन बाजारभाव पाचशे पासष्ट ते छत्तीसशे ते एक्केचाळीसशे रुपये बाजारभाव. अमळनेर वीस क्विंटल आवक, अडतीसशे ते चार हजार रुपये बाजारभाव. हिंगोली सोयाबीन बाजारभाव पस्तीसशे ते चार हजार रुपये. कोपरगाव सोयाबीन बाजारभाव पस्तीसशे ते चार हजार. सर्वात जास्त आवक जी आलेली आहे आज अमरावतीमध्ये चार हजार दोनशे त्र्याण्णव. त्याचबरोबर लासलगाव सोयाबीन बाजारभाव छत्तीसशे ते चार हजार रुपये. त्याचबरोबर आपण आज बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील त्याच्यामध्ये लातूरची बाजारपेठ जी आहे इथे दोन नंबरची सोयाबीन जी आहे एकतीसशे ते छत्तीसशे रुपये सोयाबीनचा बाजारभाव आहे. आजचा सोयाबीन बाजारभाव लातूरमध्ये छत्तीसशे रुपये दोन नंबरसाठी मिळालेला आहे. जो न एक नंबरची सोयाबीन आहे हिला या ठिकाणी आज बाजारभाव कमीत कमी मिळालेला आहे पस्तीसशे रुपये सोयाबीन बाजारभाव, चार हजार एकशे पंच्याऐंशी रुपये सोयाबीन दर व सर्वसाधारण दर जो मिळालेला आहे चार हजार पन्नास रुपये. महाराष्ट्रात सोयाबीनचा दर आजच्या मितीला चार हजार, चार हजार शंभर, चार हजार दोनशे एवढा मिळाले आहे. त्यानंतर निलंगा सोयाबीन बाजारभाव जो आहे तो एकशे पंधरा क्विंटल आवक आलेली आहे, अडतीसशे रुपये सर्वात कमी बाजारभाव, चार हजार रुपये सर्व सर्वात जास्त बाजारभाव, तर एकोणचाळीसशे रुपये सरासरी बाजारभाव. लातूरमध्ये एकशे पाच क्विंटल आवक अडतीसशे, लातूर मुरुड या ठिकाणी अडतीसशे ते चार हजार शंभर बाजारभाव आहे. मेन लातूर जे मार्केट आहे तिथं आज नऊ हजार एकशे एकवीस क्विंटल आवक आलेली आहे, तीन हजार सातशे चोवीस रुपये सर्व कमीत कमी बाजारभाव, चार हजार तीनशे रुपये सर्वाधिक बाजारभाव, तर चार हजार एकशे साठ रुपये सरासरी बाजारभाव लातूर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. महाराष्ट्रातील आजच्या सोयाबीन दराचा सरासरी बाजारभाव जर बघितला एकोणचाळीस ते सदोतीस रुपये सर्वात जास्त बाजारभाव अमरावती या ठिकाणी, सर्वात कमी बाजारभाव जो मिळाले आहे अकोला अडतीस रुपये, अमरावती एकोणचाळीस रुपये, देऊळगाव राजा अडतीस रुपये, हिंगोली सदोतीस रुपये, लातूर मुरुड एकोणचाळीस रुपये. सरासरी बाजारभाव आजच्या मितीला अडतीस पॉईंट अठ्ठेचाळीस रुपये आपल्याला मिळालेला आहे. सरासरी बाजारभावाचा विचार जर केला तर आज देऊळगाव राजा या ठिकाणी एकोणचाळीसशे रुपये सरासरी बाजारभाव आहे. त्याचबरोबर हिंगोली या ठिकाणी एकोणचाळीसशे पन्नास रुपये सर्वात जास्त बाजारभाव. महाराष्ट्रातील सोयाबीनचा लातूर मुरुड चार हजारपर्यंत बाजारभाव गेलेला आहे. त्याचबरोबर अकोला अडतीसशे एकोणचाळीसशे चार हजार रुपयेपर्यंत बाजारभाव गेलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचा महाराष्ट्रातील बाजारभाव हा पाच हजार सहा हजारपर्यंत जाऊ शकतो. कारण इंदोर सोयाबीन मार्केट जर बघितलं किंवा बाहेरचे सोयाबीन मार्केट जर बघितलं तर या ठिकाणी पाच हजार सहा हजारचा आकडा पार झालेला आहे. महाराष्ट्रात जे काय बाजारभाव आहे हमीभावापेक्षा सध्या कमी जात आहे. लातूर असेल, नाशिक बाजारभाव असेल, त्याचबरोबर पुणे बाजारभाव असेल, इथं सर्व ठिकाणी चार हजार, चार हजार एकशे, दोनशे, तीनशेपर्यंत बाजारभाव स्थिर झालेला आहे. सोयाबीनचा सरासरी बाजारभाव जर बघितला तर हा हमीभावापेक्षा सुद्धा कमी आहे. याच्यासाठी सरकारने योग्य ती पावले उचलली पाहिजे व येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनच्या एक्सपोर्टकडे लक्ष दिलं पाहिजे, तरच शेतकऱ्यांना सोयाबीन परवडेल, नाहीतर येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन शेतकरी हा अडचणीत आलेला असेल. सोयाबीनच्या दरासाठी किंवा अतिरिक्त जे बाजारभाव बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा व जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा व कमेंट करून कळवा की आपण कुठून व्हिडिओ बघत आहात.